नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण स्थळावर आलेलो आहोत. उपोषण स्थळावर आलेलो आहोत. या उपोषण स्थळावर एक आंदोलन छेडलं जात आहे आणि ते आंदोलन महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटना या संघटनेच्या वतीनं हे आंदोलन छेडण्यात येत आहे. या संघटनेचे अध्यक्ष आहेत अनंत कुमार कुंभार आणि कार्याध्यक्ष आहेत संतोष नलावडे व इतर संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी घरकुल व मनरेगा योजनेमध्ये ज्या घोटाळे आहेत, ज्या संकल्पना आहेत आणि घरकुल आणि मनरेगा या योजनेमध्ये काय अडचणी आहेत ते आपण अध्यक्षाला विचारणार आहेत. आणि नेमकं हे उपोषणाला म्हणण्यापेक्षा सामूहिक रजेच्या माध्यमातून या धरणेवर हे बसलेले आहेत. आपण विचारूया अध्यक्षांना, नेमकं काय नाव सांगा साहेब तुमचं.
नाही, मी निलेश काळे आहे, ॲडिशनल CO Dharashiv. Wardha जिल्ह्यातील आर्वी तालुक्यामधल्या गटविकास अधिकाऱ्यांना विना चौकशी अटक झाली. त्याच्यामध्ये मनरेगामध्ये जे काही पेमेंट चुकीचं झालं होतं त्याच्या संदर्भात त्यांची चौकशी न करता त्यांना अटक झाल्यानंतर महाराष्ट्र विकास सेवेच्या अधिकाऱ्यांनी आमच्या राज्य संघटनेने ठरवलं की आपण सामूहिक रजा आंदोलन करून या बाबतीत जोपर्यंत सुसूत्रता येत नाही तोपर्यंत आपल्या ह्याच्यामध्ये आंदोलन, रजा आंदोलन चालू ठेवायचं. याच्यामध्ये आज जर बघितलं तर प्रत्येक गावोगावी शेकडो घरं म्हणजे लाखो घरं मंजूर झालेले आहेत. प्रत्येक तालुक्यात 20-25 हजार घरं जरी म्हटलं तरी त्याच्या प्रत्येकाचे 4-4 हप्ते हे देणं, त्याचे नियोजन करणं एकट्या गटविकास अधिकाऱ्याला शक्य नाही. बरोबर 20-20, 30-30 हजार लोकांचं मजुरीचं वाटप करणं हे सुद्धा, कारण आता मस्टरसुद्धा ग्रामपंचायत स्तरावर दिलेले आहेत, त्यामुळं त्याच्यामध्ये काही ठिकाणी त्यांना त्रास होतो आणि याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी आम्ही हा आमचं रजेचं आंदोलन केलेलं आहे. यामध्ये
सुसूत्रता म्हणजे नेमकं काय आणि नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला ह्याच्यात?
याच्यामध्ये कार्यपद्धती घालून द्यावी, कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं की समजा घरकुलाच्या बाबतीत त्याची निवड जी आहे ती ग्रामसभा करते आणि जर चुकलं त्याच्यामध्ये काही तर प्रशासनाला जबाबदार धरलं जातं.
हा, मग
त्याच्यामध्ये कुठंतरी अकाउंटेबिलिटी यावी याच्या संदर्भात शासन स्तरावरून काहीतरी
ज्या वेळेस GR Maharashtra सरकारचा बाहेर पडला त्यावेळेस तुमच्या संघटनेनं विरोध केला होता का ही अशा अडचणी येतील भावी काळामध्ये?
हां, नाही, याच्यामध्ये ग्रामसभा दिलेली आहे ना, ग्रामसभेनेच निवडायचं आहे.
हा,
आणि या संदर्भात माननीय ग्रामविकास मंत्री महोदय आणि रोहयो मंत्री महोदय यांच्याशी आज राज्य कार्यकारिणीची चर्चा आहे आणि त्याच्यामध्ये जो निर्णय येईल त्यानंतर आम्ही पुढे आमचा निर्णय करणार.
आता तुम्ही सामूहिक रजेचं एक हत्यार उपसलंय संघटनेच्या वतीनं, जर असं झालं तर सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होणार नाही का?
हां, नाही नाही, आम्ही त्रास नाही होणार याची निश्चित काळजी घेऊ.
तुम्ही सामूहिक रजेवर जाणार आहेत आणि सामूहिक रजेवर जर गेलात तर सर्वसामान्याच्या घरकुलाची योजना ठप्प होणार नाही का?
नाही सर, याच्यामध्ये तेच आमची मागणी आहे की घरकुलाच्या याच्यामध्ये काहीतरी गटविकास अधिकाऱ्यांना रिलीफ मिळावा की कसं त्याच्यामध्ये पेमेंट करावं का.
गटविकास अधिकारी साहेब, तुम्हाला काय अडचणी येतात पंचायत समितीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला घरकुल मिळवण्यासाठी?
नाही, कसं आहे, ही जे
बरेचसे ऑब्जेक्शन असतात, कुणाचं घर नसते, कुणाला जागा नसते निश्चित, कोण गायरान जमिनीवर असते आणि चुकून काम करत करत एखादा प्रस्ताव मंजूर झालेला असतो, त्यावेळेस सगळ्याची सगळं तुमच्यावरच आदळलं जाते आणि तुम्हाला त्याची शिक्षा भोगावी लागते. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे, काय क्लिअर करणार?
हो, बरोबर आहे. आमचं आत्ता जे आता आमचे ॲडिशनल सर जे बोलले त्याप्रमाणे त्या त्या एजन्सी काम करता किंवा घरकुलचे काम करताना ठराविक त्या त्या लोकांवर त्याची जबाबदारी फिक्स झाली पाहिजे.
हां, बरोबर.
त्यांचा ॲक्च्युली आम्हाला SOP पाहिजे की कुणी कोण कशाला जबाबदार आहे. प्रत्येक घटनेला गटविकास अधिकारी यांना जबाबदार धरणे आणि त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित करणे हे.
म्हणजे हे बघा, तुमच्या बांधकाम विभागाची माणसं काम करतात, घरकुल योजनेचे काम करतात आणि तुमच्याकडं आखरी सहीला तुमच्याकडे प्रस्ताव येतो, मग त्या फाईलमध्ये ते पूर्ण फाईल तपासूनच सही करावी.
हां, येस येस, हो, yes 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 yes. नाही,
असं न होता आपल्या विभागाच्या कर्मचाऱ्यावर विश्वास ठेवून तुम्ही डायरेक्ट सही करता आणि त्यात तुम्ही अडकला जाता.
आणि घरकुल आणि रोजगार हमी योजनेमध्ये हाच आहे की सगळा कंत्राटी स्टाफ आहे आणि आम्ही विश्वास ठेवून त्यांच्यावर कामं करतो. हे चालत चालत आलेलं आहे.
हां,
पण हे थोडं ह्याचं खूप विस्तृत हे आहे, कार्यक्रम मोठा आहे हा. एकटा बीडीओ 100% त्यावर लक्ष घालू शकत नाही त्यामध्ये, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे आहे. त्यामुळे आमचं हेच आहे की ह्याच्या बाबतीत एकतर एजन्सीसाठी स्वतंत्र यंत्रणा असावी, नसेल तर त्या रोजगार हमीचे काम असतील किंवा घरकुल त्या त्या जी लोक संबंधित आहेत प्रत्येकाची जबाबदारी फिक्स व्हावी. आणि त्याचं
आता मला एक म्हणायचं आहे की बघा, या घरकुल योजनेमध्ये ग्रामसेवक असतो, तलाठी असतो, संबंधित विभागाचा तुमचा बांधकाम करणारा कर्मचारी असतो, नेमकं कोणाला जबाबदार धरावं, काय मागणी आहे तुमची?
हो हो, येस येस, हो हो, नाही नाही, त्या त्या स्टेजला ज्यांची ज्यांची काम आहे त्या त्या स्टेजला तो तो माणूस. आता उदाहरणार्थ हा रोजगार हमी योजनेमध्ये आमचा ग्रामपंचायत अधिकारी कुठं रोल नाही त्यांचा, नाही रोल नाही डायरेक्ट, असा एक विषय आहे.
हा, म्हणजे विनाकारण गट विकास अधिकारी अडकून आहे. बरोबर, बर, म्हणजे गट विकास अधिकाऱ्याला विनाकारण त्रास भोगावाची पाळी आली.
त्यामुळं Yes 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 yes.
Yes, तसंच आहे सर. आणि जास्त प्रमाणात घरं मंजूर असल्यामुळं आपण जसं म्हणता की प्रत्येक फाईल जर बघायला गेलं तर महिन्याचे पूर्ण सुद्धा वेळ पुरणार नाही, कारण जर
आणि ह्याच्यामध्ये वेळ हे प्रॅक्टिकली शक्य नाही ते.
आणि घरकुलाचे असेल किंवा मनरेगाचे काही बोगस लाभार्थ्याच्या अकाउंटवर पैसे वर्ग व्हायला लागले. बोगस अकाउंट टाकणारा व्यक्ती खालचा आहे कोणीतरी, मग 30-40 हजार घरकुलाच्या म्हणजे घरकुलाचं असेल किंवा मनरेगाचं पेमेंट सोडताना फक्त पेमेंटची लास्ट सही BDOची आहे म्हणून त्याला जबाबदार धरून त्याच्यावर गुन्हा दाखल करणं चुकीचं आहे.
हा, आणि त्याची जबाबदारी. बरोबर. आता हे सगळे गट विकास अधिकारी आहेत, सहाय्यक गट विकास अधिकारी हे बघा, फार फार महत्त्वाची मागणी या गट विकास अधिकाऱ्यांची आहे.
खरं पाहिलं तर हे तपासणं गरजेचं आहे.
खरं पाहिलं तर यांचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की जे लोक ग्रामीण भागामध्ये जे फील्डवर काम करतात त्यांनी पूर्ण फाईल बनवलेली असते. ती फाईल बांधकाम विभागाकडे येते, क्लिअरिफिकेशन होते आणि शेवटी गटविकास अधिकाऱ्याला फक्त सहीचा अधिकार आहे म्हणून मुख्य अधिकारी गटविकास अधिकारी यांना सहीला जाते. फक्त सही केली म्हणून खालच्या फाईलमध्ये जे भ्रष्टाचार झालेला असतो, घोटाळा झालेला असतो, काय पैसे घेऊन नाही पैसे घेऊन काय जे झालेलं असतं ती त्या फाईल तयार करणाऱ्या कर्मचाऱ्याकडून झालेलं असतं. आणि नजर चुकीनं गटविकास अधिकाऱ्याने सही केली की जर त्या फाईलमध्ये पुन्हा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर गट विकास अधिकारी गुन्हेगार होत आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने या फाईलच्या बाबतीमध्ये सविस्तर अशी चौकशी करून ज्यांनी फायली बनवलेल्या आहेत त्याच माणसाला दोषी धरावं अशीच मागणी महाराष्ट्र विकास सेवा राजपत्र अधिकारी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तर बघूया महाराष्ट्र सरकार याकडे कशा पद्धतीने लक्ष देत आहे आणि या प्रामाणिक असणाऱ्या कर्मचाऱ्याला कशा पद्धतीनं न्याय देत आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.